हे झालं का नाही? कवरच मसाला पॅकिंग करते.
हो गया, हो गया सेठ जी, थोड़ा सा रह गया.
आताच एवढंसं पॅकिंग झालंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 25 पॅकिंग फक्त बॉक्सचं.
3 वाजल्यापासून तिघा पडलाय माझा.
आणि इकडं मसाल्याचं, तिकडं मसाल्याचं.
आता ही लाडू किती होतं बायांना इसरा बरं.
किती?
बायांना होतं का नाही का तुम्हाला दावलेलं बघा बरं.
एक कुठे आहेत बाया?
म्हणजे ती माहिती
लाडू, खारकेचे लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू. इकडं मसाला नुसता भरून ठेवलाय.
त्याला अजून चिटकवायचं.
कोण कोण चिटकवायचं आता?
मी चिटकवायचं. किती वाजले बघा बरं. लेकीला ते बॉक्स आणायला बॉक्स.
हो, आलं बॉक्स घेऊन.
स्कूटी घेऊन जा का?
काय बॉक्स किधर से लाया?
पप्पा, पप्पा,
एवढंसं आणले तुय.
किती दिलं ग? 20 आहे का ते?
पप्पा, अरे मम्मी, स्कूटी
हा,
हो.
घेऊन जाऊ का?
तुम्ही का ऑर्डर देत जावा.
कशाला?
तिकडं.
आता मी तर कशी दिलते आपल्याकडचे 20.
होय.
बर,
आता असं झालंय, आता अर्धा
मग मी दिली.
तेवढंच आहे.
किलोचं कमी पडतंय ना, आता काय करायचं?
आता बॉम्ब मारायचे आणि काय
ए मम्मा, मम्मा, नका स्कूटी.
काय? कुठं स्कूटी ह्याला कशी जायची? कुरिअरला कशी जायची?
कुरिअरला कशी जायची?
तुम्ही नाही जायचा?
कुरिअरला नाही, स्कूटी नाही, मोठी गाडी न्यावं लागणार कुरिअरला.
कुरिअरला मोठी गाडी न्यावं लागेल.
नाही, मोठी नाही गाडी, गार लागतं.
गाडी लागते, नेऊ का स्कूटी?
नका बाय, नका बाय,
अहो, स्कूटी नेते. स्कूटी ने.
कसलं आणलं ग? मोठं बॉक्स आणलं तर रविवारी यांनी थोडं जाऊ बरं.
नका,
1 किलोच आहे ते.
नको नको नका.
आता ती ही करा, बंद करा.
हम्म.
हे ना तुम्ही.
का बंद करा म्हणजे?
अहो, पॅकिंग करायचंय, उशीर झालाय.
बरं बरं, बघा आता पुढच्या भागात.